नमस्कार मंडळी, कसे आसात? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज मी तुमका दाखवतोय कोकणातली पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे शिरवाळे. शिरवाळे म्हणजे काय तर गोड नारळाच्या गोड रसातले शेवये. तर चला आज मग आपण सुरुवात करूया शेवये बनवू. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी त्याचसोबतच दाखवतोय, आता मी काय दाखवत नाही तुमका, कारण त्या जसं जसं टाकत जातले ना म्हणजे वापरत जातले ना तसं मग तुमका दाखवते, म्हणजे त्याच्यामुळे तुमका अंदाज पण येतलो की कसं बनवतात आणि किती लागतला, प्रमाण काय असतात, आपण सगळं दाखवतलंय. आणि त्याच्यासाठी बघा ह्यो अशा प्रकारचे सोरो असतात, हो बघा, त्याच्यामध्ये तो गोळ टाकलो ना पिठाचो की ह्या असं दाबूक लागतं. ह्या मी सगळं दाखवतले आता शूटिंग आपण जेव्हा करतलो ना तेव्हा सगळा दिसतला, त्याच्यामुळे काय सगळा स्पेशल असं दाखवूशी काय गरज नाही आहे. चला मग आपण आता सुरुवात करूया आपल्या रेसिपी. चला आता मग या पीठ घेऊया आणि त्या पीठ घेताना पण मोजून घेऊक लागता, कारण त्या हिशोबातच नंतर आपण पाणी ठेवूया. आणि हे साधा तांदळाचा पीठ आपण तांदूळ आपण स्वच्छ धुवून सुकवून वाळवून ते नंतर गिरणीवरनं दळून आणूचे लागतात आणि त्या पीठ वापरायचा. नाही तर तुमच्याकडे मोदकाचा पीठ असतात ना ताही चालताला. आता बघा एक बाऊल घेतलंय मी या एवढा भांडा, ते तुम्ही तुमच्या हिशोबात घ्या, तुमका किती लागतला, तुम्ही माणसं किती असत तेवढा तुम्ही पीठ घ्या. या दुसरा आज मी जास्त बनवतोय कारण आमच्याकडे पाहुणे येईल, भरपूर जण आहोत घरातली आहेत, त्याच्यामुळे जरा जास्त प्रमाण करते. म्हणून म्हटलं ही रेसिपी पण होऊन जातली, तुमका दाखवून पण होतली, म्हणून मस्तपैकी म्हटलं पारंपरिक रेसिपी म्हणून शिरवाळे बनवूया. हे बघा, हे माझे तीन वाडगी झाली आहे ती बघा, ही दोन आणि ह्या तिसरा. आता ह्याच्यासाठी लागणारा पाणी पण किती घेतलं तर हे तीन असत म्हणून मी ह्याच्यामध्ये 3.5 बाऊल घेतलं. हे जशी आपण भाकरीसाठी उकड काढतो ना तशीच आपण आता ह्याच्यासाठी उकड काढूया. चला आता आपण टोप ठेवलंय, आता आपण पाणी घालून घेऊया. आता चांगला तापूक होया ना म्हणून. आता ही मी 3 वाडगी घेतलेलं आहे, तर आता आपण 3.5 वाडगी मी पाणी घेतलं आहे. एक, दोन, तीन, हे अर्धा घेऊया. ह्या बघा, ही झाली 3.5 वाडगी. आता ह्या चांगला तापाक होया, तर चांगला तापून घेतोय, उकळून घेतोय आणि मग आपण पीठ घालूया. जरासा मीठ घालतोय आधी मी ह्याच्यामध्ये, थोडासा घालायचा. गोडाचा प्रकार असा, पण तो थोडंसं पीठ असतं ना आपला, आता कच्चा लागूक नको, म्हणजे बेचव लागूक नको म्हणून थोडासा मीठ. ह्या आता नारळ कातून घेतो. ही माझी नणंद ह्या नारळ कातून देतात. आता आपल्याला ह्या करूचा ना, नारळाचा रस काढूचो गोड, त्याच्यासाठी ह्या असं नारळ कातून घेऊन नंतर मग त्याचा दूध काढूक लागता. मग त्याच्यात आपण गूळ वगैरे सगळा वेलची पावडर वगैरे घालतलो. हे बघा, पाणी आता आपला चांगला उकळला. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या पीठ घालून घेऊया आणि ह्या पीठ घालून नंतर चांगला ढवळून घेऊया. जसा भाकरीत आपण उकड काढतो, मोदका काढतो ना, तसा करूचा असतं. सगळा पीठ घालून घेतलाय. आता ह्या चांगला मिक्स करूया आणि जरा सगळा मिक्स झाला ना की मग वाफेवर ठेवूया आपण. सगळा मी ढवळून घेतलाय. आता मी फक्त स्लो ह्याच्यावरती आपण ह्याला 10 मिनटं फक्त वाफ देऊया. हे बघा, मी म्हणून अशी आज बघा अशी केलेली आहे, कमी केलेली आहे. स्लोवरती करायची नाही तर खाली करपतला. ही थोडा वेळच, म्हणजे 10 मिनटं पण मी जास्तच बोलतोय, 5-1 मिनटं ठेवलास तरी चालत, कारण नंतर आपण पाण्यात पण उकळून घेतलं, म्हणून हे थोडा वेळ आता ठेवूया. आणि धूर धुळा झोमता माझ्या जरा जरा फक्त थोडा वेळ वाफवूया आणि नंतर मग पीठ चांगला मळा, नंतर पाण्यात उकळून टाकूया. भेटूया आपण थोड्या वेळाने.
ह्या बघा, ह्या मी तुमका दाखवलेलं ना, तर ह्या मी आता पीठ उकडान घेतलंय. ह्या बघा, जसं आपण मोदकाक उकड काढतो तसा पीठ उकडान घेतलंय. त्याच्या आता चांगला मळान, थोडासा गरम असताना मळाक लागता, थोडासा मळान ते हे मी पाणी ठेवलंय. ह्या बघा, ह्या पाणी ठेवलंय. ह्या आता उकळताला, ह्या उकळला ना की ह्याचे गोळे करून ह्या पाण्यात टाकूचे लागतात, मग ते उकडून घ्यायचे आणि मग त्याचे शेवये काढूचे होत. आता पुढची मी सगळी तयारी काय काय करताय त्या सगळा मी तुमका दाखवतोय. सगळा रीतसर बघून घेवा. आणि ज्याच्याकडे ह्यो सोरो नाही हा, म्हणजे आता काय सगळ्या मुंबईत सगळ्यांकडे नसता, त्याच्यामुळे या साच्यात पण आपण कधी कसे करू शकतो ते पण मी दाखवतोय. म्हणजे सगळ्यांका करूक सोपे जातले. आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, चवीक पण चांगली, पौष्टिक पण असतात, सगळ्यांका खाऊक बरी, पोरा टोरांपासून सगळ्या म्हाताऱ्या कोताऱ्यांपासून सगळ्यांका ती आवडतली. आता मी तुमका दाखवतोय कसा करतात. तर मळान घेतोय पीठ आणि नीट सावकाश सावकाश सगळा करून दाखवतोय. चला सुरुवात करूया. ह्या आता मी चांगला मळान घेतलंय, अजून ठेवलंय, जरा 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 करून मळान घ्यायचा आणि हे असे उंडे बनवायचे. हे बघा, हे असे उंडे बनवून आता ह्या पाण्यात सोडूया. हे बघा, हे आता हे उकळान असे वर येतले आणि तरंगतले, मग आपण ते त्याच्यामध्ये सोऱ्यामध्ये टाकून त्याचे शेवये काढूया. आता हे जरा जरा उकळान दे, मी आता अजून टाकून घेतोय. हे तर चांगला उकाळतला, मी थोडा थोडा करून तोपर्यंत हे पीठ पाणी चांगला उकळला ना की ते उंडे आहेत ना पिठाचे, ते वर येतात, मग ते समजायचं की ते शिजले आणि मग आपण ते सोऱ्यातून काढून घ्यायचे. हे आमच्याकडे काय झालं, आता आंगणेवाडीची जत्रा झाली ना, काल सुरू झाली, आता भरपूर माणसं इली आहेत, पाहुणे पायका इली आहेत, मित्रमंडळी पण इली आहेत. तर म्हटलं त्यानिमित्ताने म्हटलं आमच्याकडे हे जरा बेत होताच होता, तो म्हटलं आज जरा करूया आणि तुमका पण दाखवूया. तर तुमका माझी रेसिपी जर आवडत असाल तर माका लाईक शेअर कमेंट करूक विसरू नका आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहूया आपण आता ही रेसिपी, अजून पुढे पुढे काय काय करणार आहोत तर आपण दाखवतोय मी.
हे आता नारळाच्या रसासाठी लागणारो गूळ हे असो किसान घेऊ होय, म्हणजे तो लवकर वितळतलो, नाहीतर तो विरघळत नाही ना. मिक्सराक लावून नाही घेवचो आम्ही, दूध सगळं काढून त्याच्यामध्ये टाकूचो असता आणि मग तो ढवळून एकजीव होतलो. असा पाणी उकळाक वया आणि हे बघा हे कसे आता गोळे वर येतात ना, हे असे वर येऊ हे बघा, मग हे तयार झालेले असतात. आता याचे शेवे काढू शकतो आपण. हे आता आपला खोबरा कातून झाला बघा, मी त्याच्यात थोडासा जिरा टाकलाय, फक्त जरासा वास येऊ म्हणून जिरा टाकलाय. आता याचा रस काढून घेऊया आपण. रस काढून झाल्यानंतर गूळ टाकूचो असता, ते पण पुढची प्रोसेस आपण नंतर बघूया. तोपर्यंत हे आता वाटून रस काढून घेऊया. आता हे गोळे आपले बघा वर इले आहेत. आता आपण त्या साच्यात टाकून शिरवाळे काढून घेऊया. हे बघा, हे असे शेवये काढून घेऊचे असतं त्याच्यातून. मस्त असे शेवये तयार झाले आपले. आता असेच आपण पुढचे करू. केळीच्या पानात मगाशी ना जरा चटके लागूक लागले ना, म्हणून आम्ही ह्या काय घेतलं तर सुपारीचं पान असतं ना त्या सुकलेला, त्याचा खालचा असता भाग ह्यो, ह्यो चांगलो असता, म्हणजे ह्याच्यात चटके पण नाही लागत आणि पकडूक पण बरा पडता. आता बघा ह्या कसा बघा पकडतात ही. हे बघा, याच्यामुळे ना चटके पण लागत नाहीत तिका, तर मगाशी ना चटके लागत होते.
हे बघा, ह्याच्यात मस्त व्यवस्थित पण रावलं आणि खाली चटके पण नाही लागत. हे बघा, आपण असे सगळे ह्या मोठ्या सोऱ्यातून सगळे काढून घेतलं. आता ज्याच्याकडे हे सोरो नसतलो ना, तर आपण ह्या चकलीच्या साच्यामध्ये हे बघा, आता ह्याचा पाता लावलं शेवयाचा.
शेवया.
हां, ता लावून आता आपण ही माझी भाऊज आहे, त्याचं करून दाखवतली तुमका.
थांब ग, थांब. कर आता कर.
नंतर कट करू. ह्या बारीक पाता टाकलेल्या ते बघा, ह्याचे बारीक पात्याचे पण चांगले येतात. ते बघा, ह्या पण दिसता मस्त. आमच्या घरात सगळ्यांका हे आवडणारा प्रकार आहे. छान मस्त लागता तो पदार्थ. ह्या आपण आता नारळाचा हे बघा दूध काढून घेतलं. जास्त पातळ पण नाही काढून घ्यायचं असतं, कारण मग ते चव नाही लागूची. आता याच्यात आपण ह्यो गूळ घालून घेऊया आणि गूळ ह्या तुमच्या चवीप्रमाणे, म्हणजे तुमका किती गोड लागता तेवढा घालून घ्यायचा. आणि ह्याच्यात चांगलं मिक्स करून घेऊया. वितळा होयो, वेळ लागत नाही वितळा करा. असं किसान घेतलं तर लवकर वितळतलो. गूळ वितळलो. ही वेलची पावडर, गूळ मिक्स करून घेतले आणि वेलची पावडर पण टाकून घेतलंय. याचा कलर बघा, मस्त असं कलर इलो बघा. काही जण ह्याच्यात हळद पण टाकतात म्हणजे कलर येऊ, पण जर गुळाक जर कलर असात तर तो असो कलर येतलो. आता आपण हे बघा, हे लावून घेतलंय. आता मी करवंटीत देते.
तयार झाली आपली रसातले शिरवळे, नाहीतर रसातले शेवये. ह्याका कोकणात शिरवळे बोलतात आणि आता आत्ताची पोरा सगळी ह्याका शेवये बोलतात. तयार झाले आपले शिरवळे म्हणजे नारळाच्या दुधातले शेवये. कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करा आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. हे आता कसे खातात मी दाखवते तुमका, म्हणजे कसे हे घ्यायचे असतात. हे बघा, हे असा घ्यायचा शेवयो, हे असे घ्यायचे. ह्या नारळाचा दूध ह्या त्याच्यावरती असा टाकायचा आणि हे असे चमच्यान खायचे. चमच्यान खावा, हाताने खावा, हे असे दिले जातात. आता कशी झाली हे माझी भावजाई सांगतली या. बघा.
मस्त, एक नंबर, भारी झाले.
गोडाक बरी झाली. हे बघा, हे असा खाऊक लागतं कारण ते मिक्स करून घ्यायचे असतात.